एकशे पंधरा मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक नायब तहसीलदार श्रीमती वरदा सोनम यांनी सुनील धोंडू फरस, मुख्याध्यापक, सत्यवती कौर महाविद्यालय तोकडे यांच्याविरुद्ध छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे आठ दोन हजार चोवीस अन्वये लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे एकोणनव्वद कलम एकशे चौतीस अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी निवडणूक कार्यालयातून विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी सर्व शासकीय कार्यालयाची तसेच शैक्षणिक संस्थांमधील कार्यरत मनुष्यबळांची माहिती सादर करण्याबाबत पत्र क्रमांक तीनशे बेचाळीस दोन हजार चोवीसद्वारे कळवण्यात आलेले होते. परंतु सत्यवती कौर महाविद्यालय टेकडे येथील मुख्याध्यापक सुनील धोंडू परस यांनी त्यांच्या आस्थापनेवरील केवळ सहा कर्मचारी यांची माहिती सादर केली व स्वतःची माहिती दिली नाही. तसेच त्यांनी मनुष्यबळाचे लेखी प्रमाणपत्र देखील सादर केले व ते पत्र सादर करताना मनुष्यबळाच्या माहितीत कोणत्याही कार्यरत कर्मचाऱ्याची माहिती वगळलेली नाही असे स्पष्ट नमूद केले होते. सदर माहिती खोटी असल्याबाबत सामाजिक कार्यकर्ते विठोबा द्यानदान यांनी निवडणूक कार्यालयात निदर्शनास आणून दिले. तसेच तक्रार अर्ज त्यांच्याकडे दिल्यामुळे सदर प्रकाराबाबत मुख्याध्यापक सुनील धोंडू परस यांना कारणे दाखवा नोटीस देऊन खुलासा मागितला असता त्यांनी विद्यालयाचे कार्यालय चालू राहावे, पालकांची गैरसोय होऊ नये यासाठी स्वतःची माहिती दिले नसल्याचे लेखी खुलासा दिला. परंतु सदर खुलासा समर्पक नसून मनुष्यबळ माहितीमध्ये स्वतःची माहिती लपवल्याने त्यांच्याविरुद्ध लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे उल्लंघन केल्याचे स्पष्ट झाल्याने त्यांच्याविरुद्ध निवडणूक नायब तहसीलदार श्रीमती वरदा सोनम यांनी छावणी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केलेली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.